नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आणि या मैदानात अप्रतिम असा सर्वांचा लाडका म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर पाहला गट क्रमांक 24 मध्ये आणि त्यासोबत ज्युनियर बलमा नावाचं वासरू पाहायला पाहू शकता आपण. चला तर मग कशा पद्धतीने जोडी पाहिली ते पाहूयात. नमस्ते पहिला परिचय द्या तुमचं.
नमस्कार. मी गौरव मांगडे, सुंदर बैलाचा छोटा मालक.
बर. तुम्ही जास्ती करून दिसत नाही आम्हाला मैदानामध्ये.
असतो मैदानात, पण माग असतो पुढे.
हा. बर बर बर. कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आज, कशी जोडी पाहिली?
जोडी एकदम छान पळाली आणि नियोजन तात्यांच्याच मार्गदर्शनाखाली होतं.
हा. अच्छा. जेव्हा जेव्हा मोठं मैदान असतं तेव्हा सुंदर जे प्रेक्षक झाले, तुम्ही सर्व फॅमिली मेंबर झाले, कधी नाराज करत नाही त्यांना?
नाही नाही, कधीच नाही. म्हणजे आजपर्यंत तर त्याचा रेकॉर्ड आहे की त्यांनी आजपर्यंत आम्हाला कोणत्या मैदानावरती गेलोय आणि तिथं त्यांनी नाराज केलंय असं कधीच नाही झालं.
हा. बर. जेवढी मोठी मैदान झाली म्हणजे तात्यांची खरे मनापासून इच्छा होती त्यावेळेस त्यांना काहीतरी बैलांना करून दाखवलं 100.
100% तात्यांची इच्छा ज्या ज्या मैदानात होती त्या त्या मैदानात त्यांनी गुलाल घेऊन दाखवलाय.
सुंदरच्या वयाचा, एवढ्या वयाचा पळणारा, टिकून पळणारा बैल फारच कमी म्हणावं लागतील. आणि त्याविषयी काय सांगाल? एक जबरदस्त फिटनेस तुम्ही पण मेंटेन केलाय आणि तेवढ्या वयाचा बैल त्याच ताकदीने आणि त्याच जिद्दीने पोहतोय.
कारण की त्याच्या म्हणजे देखरेखीत अजिबातच कसलीच कमी नसती. म्हणजे त्याचा खुराक झाला, त्याचा व्यायाम झाला, त्याच्यात अजिबातच हलगर्जीपणा होत नाही. ते नियमाने रोजच्या रोज तात्या त्याच्यावरती लक्ष देऊन असतात.
बर. आज कसा पायरा जुळवण्यात आलेला काय? म्हणजे यापूर्वी जोडी पळाली की?
ते हे बोलते.
पळली का जोडी यापूर्वी?
हे लावा.
असू दे, असू दे, हातात काय.
यापूर्वी नाही जोडी म्हणजे तात्यांनी म्हणजे आम्हाला एक म्हणजे असं तात्यांना बोललो की बैल चांगला पळतोय ज्युनियर बलमा, तर तात्यांनी ते व्हिडिओ बघून ॲक्च्युली पैऱ्याला हा म्हटले आणि नियोजन झालं. त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच जोडी पळाली आज मैदानात.
तुमचं नाव सांगा.
मी दीपक लवटे, निंबोडे.
ज्युनियर बलमा बैलाचे मालक आहेत मित्रांनो हे.
हा. हो, ज्युनियर बलमा निंबोडचाच आहे प्रॉपर. ॲक्च्युली ह्याच्या अगोदर आपण चिंचाळे केसरीमध्ये पळालो होतो.
अच्छा.
5 नंबर सेमीमध्ये बकासूर, असं देव बकासूर अँड सागर कटरे यांचा बब्या आणि पकासूर यांचा बाजी होता. त्यावेळेस आपण चांगली लढत झाली होती. त्या मैदानामध्ये आपण 4 नंबर केला होता.
अच्छा. मोठा पायरा केलाय आणि ते पण मोठ्या मैदानामध्ये.
नाही, मोठा म्हणजे हा आता सप्त हिंदी केसरी म्हणजे बॉस, सुंदर बॉस हा मिळणं म्हणजे क्वचित, म्हणजे आमचं नशीब, आम्ही भाग्य मानतो की आम्हाला त्यांच्या म्हणजे सुंदर बॉसच्या जोट्यात पळायला मिळालं, हे आमचं भाग्यच आहे.
बर.
म्हणजे आताच्या म्हणजे ह्याच्या मध्ये बघितलं तर आमचा तो पण धनगर खिलारी आहे आणि हा पण धनगर खिलारी आहे. म्हणजे सुंदर बॉस पण धनगर खिलारी आहे, ज्युनियर बालमा पण धनगर खिलारी आहे.
बर, आज काय अपेक्षा राहतील दादा जोडीकडून?
आज अपेक्षा तर गुलालाचीच राहील की गुलाल मिळाव, मग नंबर कितवा पण होईल, फक्त अंगावरती गुलाल पडणं हीच देवाकडे अपेक्षा.
हा. बर, काल कमेंटद्वारे पण पाहिलं असेल, सुंदर येणार आहे का, सुंदर येणार आहे का. कमेंटद्वारे आपल्याला सर्वांची जे फॅन्स आहेत त्यांची इच्छा होती, कारण चिठ्ठी समजत नव्हती सुंदरची, कारण मला वाटते तात्यांच्या नावानं चिठ्ठी होती का नाही मला माहित नाही, पण मी काल चिठ्ठीचं मी सर्व ते 6 तास मी करत बसलेलो कामकाज, पण मला काय घरी ते कुठल्या लाईव्ह मध्ये चिठ्ठी का आली नाही, सस्पेन्स होता.
नव्हती हो, नव्हती हो. काय झालं, चिठ्ठी तात्यांच्या नावाने नव्हती आणि पायरा म्हणजे आज सकाळपर्यंत आहे ना बहुतेक लोकांना माहितच नव्हता की हा पायरा आहे म्हणून.
सुंदर येणार. हा, बरं
कारण की मग तात्या पण म्हटले की पायरा डायरेक्ट तुम्ही मैदानात आल्यावरतीच गाडी पळतानाच तुम्हाला कळल गाडी कशी पळत.
बर. किती प्रेक्षक येऊन जातात भेटून?
भरपूर म्हणजे
खूप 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 अभिमान वाटतो का दादा?
एकदम एकदम अभिमान म्हणजे हिरोच आहे तो.
हा, बरोबर. धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद.
काय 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 म्हणते,
नमस्कार.
कशी पाहिली जोडी? काय चांगली पडली.
चांगली पाहिजे.
तात्या आले?
आले
बर बर बर. किती वेळ गटात पाहिली?
24.
24 मध्ये पाहिली. चालेल, चला शुभेच्छा.